जिल्हा परिषद निवडणूकच कालच अ, आदरणीय निवडणूक अ, आयुक्तांनी कालच अनाऊन्समेंट केलेलं आहे की निवडणुका ह्या दिवाळीनंतर लागणार आहेत आणि आम्ही स्वतः जिल्हा परिषद निवडणूक लढणार हे याच्यापूर्वी पण आम्ही कन्फर्म केलेलं आहे आणि आता पण मी सांगतोय की सुसेरी गटातून आम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढणार, कारण आम्ही केलेली कामं जनतेला जे विकासाची कामं आहेत त्यासाठी भांडलो किती काय किती हे जनतेला सर्वांना माहिती आहे. आम्हाला अडीच वर्ष भेटली करोनामध्ये आणि अडीच वर्षाखाली कामं करायला भेटली होती. त्या कालावधीत आम्ही सर्व वाड्यातली नाहीतरी ज्याप्रमाणे आम्हाला निधी दिली त्याप्रमाणे आम्ही लोकांची काला कामं केली आहेत. याच्यापूर्वी जेव्हा जिल्हा परिषद सदस्य नफिसा परकार होती तेव्हा हेच जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणजे विक्रांत चव्हाणच्या पूर्वीचे जिल्हा परिषद अध्यक्ष जे निधी द्यायला नव मागत नव्हते, परंतु आंदोलन करून रस्त्याची कामं असू द्या या दुसरी कुठली कामं असू द्या, हे आम्ही करण्यासाठी पुढाकार घेतला होता आणि लोकांना करून दिलेले आहेत. त्याची जाणीव लोकांना आहे. करोना कालामध्ये अडीच वर्षाचे करोना कालामध्ये जे आमच्या अडीच वर्ष गेले त्यामध्ये आमच्या मतदारसंघात तरी आम नफिसा परकार, हशमत परकार, भाऊदीन परकार आणि एक आमचे दोन तीन आकिब वगैरे हे संख्या असायचे, बाकी कोणी नेता नव्हता तिथं. आता सर्व येत आहेत. आम्ही करोना कालामध्ये हे केले होते, कोणीही नेता नव्हता. सर्व गावकऱ्यांना तुम्ही विचारू शकता, जेवढे पण करोना सेंटर होते त्या त्यावर जेवण पोचवणं, पाणी पोचवणं हे कार्य आम्ही केलेले आहे. सर्व गावकऱ्यांना माहिती आहे. त्यावेळी आम्हाला गावकरी थांबवायचे, नको करोना येऊ नको, तरी पण आम्ही काय सांगितलं, आम्ही काय करोनाच्या ह्याच्यासाठी घेतलं, आम्ही लोकांची सेवा करायला आलेलो आहोत आणि पाणी आणि जेवण घेऊन आलेलो आहोत, ते लोकांपर्यंत पोचवायचं आहे. हे कार्य आम्ही करोना काळात केलं होतं. जर कोण बोलत असेल की करोना काळात मी होतो हे होतो, तर ते सर्व चुकीचं आहे. आणि आता काही लोक निवडणूक लढाई लढण्यासाठी येऊन भाषणं करतात आणि खोटे खोटे तिथं आश्वासन देतात लोकांना की आम्ही हे करू ते करू ते करू. हे सर्व खोटं आहे, काही केलेलं नाही आहे. आणि मला एक सांगा, आमचा मतदारसंघ आहे, आमचा हक्क आहे, परंतु आज कोणी उठून को, कोणी असू द्या, कोणी उठून जर आमच्या मतदारसंघात येईल तर आम्ही ते बर्दाश्त करणार नाही. आम्ही निवडणूक लढणार हे शंभर टक्के, आणि हे शंभर टक्के शंभर टक्के मी तुम्हाला सांगतोय की आम्ही तिथून निवडणूक लढणार. आम्ही आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेबांना पण आम्ही याविषयी सांगितलेलं आहे की आम्ही तिथून निवडणूक लढणार आहेत. आता त्यांचा काय निर्णय होतोय ते बघतील, त्याच्या पक्षाचा पक्षाचा विषय ते बघतील की उमेदवार कोण द्यायचा आहे. पण आम्ही निवडणूक लढणार हे कन्फर्म आहे, चाहे आमच्यासमोर कोणी येऊ द्या.
एवढी वर्षी यायचा नाही, कालावधीत कधी बघायचं नाही, कुणाला हे नाही करायचं आणि आता फिरायचं, इकडं जा तिकडं जा, लोकांना वर्गवलायचं आणि आपल्याकडं आपल्याला मतदान कसं जमावं त्याविषयी ते जर विचार करत असतील त्यांना उत्तर आमची जनताच देईल. आणि सुसेरी मतदारसंघाची जनता एकदम हुशार आहे, ती यांना शंभर टक्के रिझल्टच्या दिवशी तुम्हाला समजेल की किती सुसेरी जनताने या लोकांना किती मतदान केलेलं आहे.